Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि तुम्ही रोज मला खेळवणे लावलेत का? हा?
पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब,
नाही ना, यंत्रणा बोला, पोलीस पोलीस बोला.
बोला.
अहो मला सांगा साहेब, मला
पवार साहेब.
काय राव, काय त्या शेतकऱ्याची काय इतकं तुम्हाला त्याची काय भावनेची काय किंमत आहे का नाही?
सांगा, रडतोय माणूस, काय भावना आहेत का नाही? हा?
हा.
हो, चाललंय की करू आपण नियोजन.
नाही, मला लोखंडे साहेब काल काय बोलले, जॉब शिल्लक नाही, हा ऑइल भरतोय. मागच्या 4-5 दिवसात आलो, बोलली MT भरून देतो 100चा जॉब. हा.
बरं
काय मर्यादा असते काहीतरी, किती सहन करायचं?
बसा बसा ते बसा बसा करू हो दादा, बसा चला. हो दादा, हो बसा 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 बस, 5 मिनिट बसा, 5 मिनिट, 5 मिनिट,
बस.
असं नसतं साहेब, आम्हाला कोण वाली नाही का?
5 मिनिट, 5 मिनिट.
हा, आज मी त्या दिवशी मी तुमच्याकडे आलेलो का नाही? मी माझ्या भागचा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो. तुम्ही काय बोलला, त्यांना जाऊन भेटा. मी जाऊन भेटलो, काय उत्तर केलं साहेबांनी, मस्के साहेबांनी? हा.
बरं का, मी काय म्हणतोय, आता ट्रान्सफॉर्मर येईल का
साहेब, दरवेळेला अशी उत्तरं मिळते, तर आज एक उत्तर असतं की तासावरून दुसरं उत्तर मिळतंय. हां, शेतकऱ्यांचे अश्रू सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आत्महत्या करावी का त्यांनी? सांगितलं त्यांनी, जनावरच आणून सोडतो, पाण्यात त्याचा पाणी पाजन काय होतं?
ते लोखंडे कोण आहे मला सांगा. नाही नाही, तुमचा देव लोखंडे कोण आहे? त्या दिवशी मी माझी गाडी आणली, तो माझं 2000 रुपये साहेब भाडं मागतोय म्हणून मी माझी गाडी आणली, तर मला म्हणला ते लाईनमॅनला बोलतोय की ते गाडी कशाला आणली त्याची, आमच्या पोटावर का पाय देतो?
साहेब, शेतकरी डीपी चेंज करताना सुद्धा पैसे घेतात त्याच्याकडनं.
म्हणजे लूट चालली का?
त्यांना आणायचं, करायचं, त्यांना तेल भरायचं.
हा,
MSCB काय करतं?
मी माझी घरची तेल भरून गाडी आणली तर हे करता का तुम्ही?
त्यासाठी फंड्स नाहीत का?
ठीक, थांबा, बोलू आपण. ॲडजस्टमेंट झालं तर मिळतं आहे, करू आपण. कंपनीतनं डायरेक्ट आलं तर तिथं जाऊ.
कुठे साहेब बसके साहेब कुठं?
मस्त साहेब बाहेर
अहो, काय बाहेर म्हणजे कुठे लोकेशन असेल का?
लोकेशन असेल का नाही? आम्ही त्यांच्याकडे येतो म्हटलं होतं.
तास झालं, 2 तास बसलोय, काय किंमतच नाही राव.
जेवायला गेले त्यांच्यासमोर लोक शेतकरी थांबले त्या.
काय ना त्या आमदार खासदारांनी बोललं की पळत जाते का शेतकरी झवे येतोय. किती विनंती करायची
अहो, जनतेच्या पैशातनं पगार मिळतो, आमदार खासदार मंत्री नाहीत देत. ते बदलत राहतात, सरकार येतंय जातंय.
हो साहेब, किती ऐका, 2-2.5 वर्ष मी येतोय, कधी एवढं उदराव झालं नाही. समजून घ्यायला राव, आम्हाला सुद्धा 15-15 दिवस फटे घालायला होतोय. बॉसनं सांगितलं परवा सर्वे करून घ्या. बॉस म्हणतो मी डीपी द्यायला तयार आहे. काय म्हणले हरमल साहेब परवा?
द्या म्हटले सर, लगेच देतो म्हटले, काय विषय नाही.
पैसे नको काय नको, माझं मी उपलब्ध करतो.
आत्ता दिलेत म्हणून सांगितलं दिवशी 90 डीपी दिलेत म्हणून सांगितले. कुठे गेले मग? कुठं बसले डीपी ते?
बोल साहेब, तुमच्या तिथं पाणी नाही, टँकर येतोय. माझ्या तिथं 20 फुटावरून नदी वाहते आणि वरती ऊस वाळून चालेल. काय केलं पाहिजे? हा,
हो, आता ट्रान्सफॉर्मरचं नियोजन होतंय की कधी होणार आहे ते नियोजन?
ठीक आहे, विचारतो तुम्हाला.
आज 4 दिवस झाले ट्रान्सफॉर्मर जळून.
हो जरा तुम्ही सिस्टीमचाही विषय ऐकून घ्या. कधी होईल बघा चोरगे साहेब.
हां.
ऐका की हो साहेब, किती दिवसात किती वेळा ट्रान्सफर फेल झालाय?
5 महिन्यामध्ये 7 ट्रान्सफॉर्मर दिले तर रेकॉर्डाला बघा तुम्ही.
काय केलं? मला काय म्हणायचं, प्रशासकीय निकड म्हणून तुम्ही नाही काय गोष्टींची, पण फ्रिक्वेंटली जर ते जर फेल्युअर जात असेल तर आमचा दोष काय?
तरतूदच आहे पवार साहेब, त्याच्यात तरतूदच आहे. ह्यांना करायचं नाहीये, ह्यांना करायचं नाही, ह्यांना शेतकऱ्यांना लुटायचं आहे. शेतकऱ्यांना पैसे काढायचे, एक्स्ट्रा काढायचे, त्या कॉन्ट्रॅक्टरला मध्ये घालायचा. निधी नाहीत का? रिपेअरिंगसाठी नाहीत निधी, मेंटेनन्ससाठी निधी नाहीत. आणि दरवेळेला आमदारांकडे जावा, खासदारांकडे जावा, लोकप्रतिनिधींकडे जावा. लोकप्रतिनिधींचे हे एजंट म्हणून काम करतात का?
काय होतंय, समजून घेतलं पाहिजे राव काहीतरी की शेतकरी किती येतो हेलपाटे घालतोय. पाच पाच जर 7 महिन्यात पाच पाच वेळा हेलपाटे जर घालतो, बरं इथं आल्यानंतर सिंगल कॉल अटेंड करून बाबा काय नाही बाबा मिळेल त्याला समाधान द्या, रिझल्ट द्या. आम्ही तुम्हाला काय म्हटलं या.
अहो 24 तास बांधलेला आहेत साहेब, हे फोन सुद्धा उचलत नाहीत. अशी परिस्थिती, आपले फोन उचलत नाहीत, शेतकऱ्यांचा तर विचार सोडून घ्या.
मी साहेब, आज मी त्या सानप साहेबांसाठी का आलो इथं? आतार साहेबांनी फोन लावला, उचललं नाही. शेखर गोरेंच्या PN लावला, उचललं नाही. मी 6 फोन लावलेत माझ्या मोबाईलमध्ये बघा. दुसरे ते रवींद्र गोडके आहेत, त्यांनी 6 फोन लावले सकाळपासून. फक्त आम्हाला काय विचारायचं साहेब, आज डीपी भेटतोय का, त्याच्यासाठी आज मला तिथून इथं पाठवले. आ एवढं तुम्ही फोन उचलू शकत नाही का? हो नाही तर नाही सांगा. आणि इथं आल्यानंतर तर ते बोलते तिकडे जावा, तिथून बोलते तिकडे ह्या ऑफिसला या. हा.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.